ब्रेकिंग न्यूज, मुंबई नाशिक महामार्गावर चेरपोली घाटात नांगरदेव मंदिराजवळ चालत्या ट्रकला अचानक लागली आग. या आगीमध्ये पूर्ण गाडी जाळून खाक झाली आहे. नाशिकवरून मुंबईच्या दिशेने जात असताना एका चालत्या ट्रकने अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. घटना समजताच चालकाच्या लक्षात आल्याने त्याने प्रसंगावधान दाखवत गाडी रस्त्याच्या बाजूला उभी करून गाडीच्या बाहेर उडी घेतली. त्यामुळे त्याचा जीव थोडक्यात बचावला. सुदैवाने कोणत्याही प्रकारे जीवितहानी झाली नाही. मात्र आगीमध्ये पूर्णपणे गाडी जळून खाक झाली आहे. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि स्थानिक यांच्या मदतीने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. MAHARASHTRA MAZAसाठी किरण किरपण, शहापूर.